नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
मी विनय नंदकुमार कसबे, भैरवनाथ माध्यमिक विद्यालय वहानगाव, मुख्याध्यापक. हे जे आमच्या विद्यार्थ्यांनी प्रोजेक्ट केलं होतं ए टी एल कॉम्पिटिशनमध्ये प्लस सीपमध्ये आम्ही भाग घेतला होता आणि हे प्रोजेक्ट हे भात जोडणी यंत्र आहे. हा मावळ प्रांत भात शेती इथं जास्त प्रमाणात केली जाते आणि पारंपरिक पद्धतीने भात जोडणी केली जाते, परंतु त्यामुळे माणसांना बहुत किंवा भरपूर श्रम घ्यावे लागतात. भात जोडणी करत असताना धूळ नाकातोंडात गेल्यामुळे आजाराला ते बळी पडतात, श्रम जास्त लागतात, वेळ जास्त लागतो, खर्च जास्त असतो. आणि ही समस्या आम्ही घेऊन त्या विद्यार्थ्यांनी, इयत्ता नववीचे विद्यार्थी, I B टीचे शिक्षक यांच्या माध्यमातून आम्ही हा प्रोजेक्ट निवडला आणि माणसांना भात जोडणी करत असताना भात त्या पेंढ्यापासून वेगळा कसा व्यवस्थित सोप्या मार्गाने काढता येईल यासाठी हे यंत्र आम्ही तयार केलं. आणि आम्ही फील्डवर जाऊन म्हणजे शेतात जाऊन तिथं काम करत असलेल्या शेतकऱ्यांचे आम्ही मनोगत घेतले, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि ह्या प्रकारे हे यंत्र त्यांना सोप्या पद्धतीने भात जोडणी करता येईल अशा पद्धतीने हे यंत्र तयार केलं. यंत्र तयार करत असताना हे वेस्टेज प्रॉडक्ट जे आहे किंवा टाकाऊपासून टिकाऊ या धोरणाने हा प्रोजेक्ट बनवण्यात आलेला आहे आणि कमी खर्चात हा प्रोजेक्ट आम्ही बनवलेला आहे. आम्ही याचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक पुन्हा त्याच जागेत जाऊन म्हणजे जे पारंपरिक पद्धतीने जोडणी करत होते त्यांना ह्या मशीनद्वारे आम्ही प्रात्यक्षिक दाखवलं आणि असं दिसून आलं की पेंढ्याचं नुकसान होत नाहीये, भात वाया जात नाहीये आणि अगदी सोप्या पद्धतीने एकदम इझी, कुठलेही जास्त श्रम न लागता आणि कमी वेळात जास्तीत जास्त भात या यंत्रापासून वेगळा केला जाऊ शकतो. आणि या कॉम्पिटिशनमध्ये आम्ही जो भाग घेतला, पहिल्यांदा जे कॉम्पिटिशन झालं ते पाच जिल्ह्यामधून झालं, रत्नागिरी, नाशिक, सातारा, कोल्हापूर, पुणे.
आणि रायगड डिस्ट्रिक्टमधून. तर या पाच जिल्ह्यामधून पंचेचाळीस शाळा सहभागी झाल्या होत्या आणि पंचेचाळीस शाळांमधून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आमच्या शाळेला मिळालेलं आहे या प्रोजेक्टमध्ये. आणि त्याबद्दल मी विद्यार्थ्यांचं तसंच सगळे मार्गदर्शक यांचंही कौतुक करतो. एवढंच नाही तर पुन्हा आमचं हे प्रोजेक्ट आम्ही दिल्ली बोर्डकडून किंवा दिल्लीचं जे केंद्रीय शिक्षा विभाग आणि नीती आयोग यांच्यातर्फे जे एटीएल कॉम्पिटिशन आयोजित केलं जातं तिथं पण आम्ही हा प्रोजेक्ट आमचा सादर केला आणि त्यामध्ये पण आम्हाला प्रथम क्रमांक मिळालेला आहे. त्या शाळा त्या शाळांमध्ये म्हणजे आमच्यापेक्षा चांगल्या शाळा होत्या, हायस्कूल किंवा कॉलेजेस पण होते, त्यांचे पण प्रोजेक्ट होते, इंग्लिश मिडियमच्या बहुतेक शाळा होत्या, परंतु आमच्या शाळेला त्या सगळ्यांमधून प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. आणि विद्यार्थ्यांनी श्रम घेतले आणि शिक्षकांनी पण त्यांना योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा दादाभाऊ शिंदे, श्री भैरवनाथ माध्यमिक विद्यालय वाहनगाव. आम्ही जेव्हा हे यंत्र तयार करायला घेतलं तेव्हा आम्ही शेतकऱ्यांच्या मुलाखती घे घेतल्या वेगवेगळ्या. तेव्हा आम्हाला त्यांच्याकडून त्यांच्या वेगवेगळ्या समस्या जाणल्या, जसे की शेतकऱ्यांना भात झोडणी करताना कंबर दुखते, त्यांचे हात दुखतात, त्यांच्या डोळ्यात तोंडात कचरा जाऊन ते आजारी पडतात, त्यांना मजूर घ्यावा लागतात, त्यामुळे त्यांचे आर्थिक खर्च पण खूप होतात व त्यामुळे त्यांना खूप कष्ट घ्यावे लागतात आणि त्यांचे काम पण लवकर होत नाही. अशा त्यांच्या सर्व समस्या विचारात घेऊन आम्ही हे यंत्र तयार केले, ज्या ह्या यंत्रांनी त्यांचे काम लवकर होईल, हे लवकर लवकरात लवकर जास्त काम करते हे यंत्र. जेव्हा आम्ही म्हणजे शेतकरी पारंपरिक पद्धतीने भात झोडणी करतात, म्हणजे शेतामध्ये ड्रम ठेवून त्याच्यावर ते त्यांची पेंढी आपटतात, ते दहा वेळा दहा वीस वेळा आपटून त्यांना त्याच्यातून भा भात काढायला लागतो. पण ह्या ह्या यंत्रावर एकदा पेंढी धरली आणि फिरवलं की लगेच त्याच्यातून भात बाहेर निघतं व त्यांचे श्रम वाचतात व त्यांना मजूर पण घ्यावे लागत नाही. आमचे ह्या यंत्रातून हीच प्रेरणा देतो की शेतकऱ्यांचे कष्ट कमी व्हावेत या मावळ भागातील आणि त्यांना लवकर लवकर जास्त काम करता यावे. आणि ह्याच्यात आम्ही अजून दुसरे आम्ही गिअर लावू त्याला व चाळणी लावू, ज्यामुळे त्यांचे कष्ट अजून कमी होते. Thank
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.